आवाज आता येतोय का सांगा. अं, बाळदादा म्हणत आहे जय श्रीराम. बुलेट म्हणत आहेत वंस अभिनंदन अभिनंदन. तुमची रोज आठवण काढत होते हो. मनापासून स्वागत अभिनंदन. कशी तब्येत ताई सांगा. तुमची मी रोजच आठवण काढत होते बरं का. आवाज आवाज आवाज. आणि शीतलताई म्हणत आहेत हो. बुलेट म्हणत हो येतोय. चालतंय चालतंय. तब्येत कशी आहे तुमची? बुलेट ताई तब्येत कशी आहे सांगा. येतोय आवाज. हो, माझ्याकडूनच आवाज बंद झाला होता. तर बोला सर्वांनी पटपट. माझी तब्येत मस्त आहे. तुमची? माझी पण मस्त आहे, पण थंडीच लई येत आहे. उशीर झालता बकरं कोंडायला. आलता मनीष ताईचा फोन, पण मोबाईल चार्जिंगला होता. दुसरा गाडीकडे होता. तुमच्याकडे फोन उचलायची मदत नाही का? <laughs> मोबाईल एक होता चार्जिंगला आणि एक पुढं होता गाडीमध्ये. आज लेट झालाय लाईव्ह. हो, टाइमच झालाय आज लाईव्ह चालू करायला. बकरं लेटच कोंडले थोडाशी. लाईक डन यशोदा ताई, जेवण झालं का? हो, जेवण झालंय आणि लाईव्ह चालू केली. एक मोबाईल वहिनी साहेब मानाचा बाळूमामाच्या नावा. जय बाळूमामा, जय बाळूमामा. मनोज दादा, लेट झालाय आज लाईव्ह चालू करायला, कारण आवरत होती. माझी आठवण का हो? हो, तुमची आठवण येत होती मला. वंस म्हटल्या म्हटल्याच मला कळालं, लय दिवस तुम्ही आल्या नाही नेमकं, त्याच्यामुळं. पण आता काही इलाजच चाला ना माझा, तर काय करू. मनोज दादा म्हणत आहेत लाईक डन, धन्यवाद. बुलेट म्हणत आहेत आशिष दादा कुठे गायब? येतात ना लाईव्ह वरती. दुपारी आले होते आशिष दादा, येतील आता किंवा मी बोलून घेते. आणि शीतलताई म्हणत आहेत नमस्कार ताई साहेब, नमस्कार सर्वांना, जय बाळूमामा. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या मेंढपाळ धनगर या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगलं. मनोज दादा झालं का जेवण? आज आपले बाळूमामाचे बकरं पण वाटे लावून आलेत हे. आज दुसऱ्या गावाला नेऊन घातलेत, कोकरं घेऊन गेली ती आपली गाडी. तर काय होते वंस भाजी? आज डाळ कांदा केला होता सुक्काच. हे आलते लेटच तिकडून पाच वाजता जेवण करून. थोडासा कांदा कापला, त्याच्यात डाळ टाकली आणि असंच फ्राय करून खाल्ला मी. बोला सर्वांनी. मनोज दादा म्हणत आहेत मनीषाताई जय बाळूमामा. राणीताई आहे का बुलेट? हो मनीषाताई, बरोबर. मनीषाताई तुम्हाला कळलं का हो? हो मग मला कळालं ना. <laughs> वंस म्हटल्या म्हटल्या मला कळालं, पण आता काय करणार, मला खरंच आठवण येत होती रोज, पण आता विलाज नाही त्याला. मनीषाताई म्हणतायत मनोज भाऊ जय बाळूमामा. तर सर्वांचं स्वागत, अभिनंदन. आज खूप थंडी आहे का? काळजी घ्या. अलकाताई म्हणतायत हो हो मनीषाताई नमस्कार. मनीषाताई म्हणतायत शीतलताई नमस्कार, आवाज कमी करा. तर थंडी पण भरपूर आहे. झालंय का बुलेट ताई तुमचं जेवण? मनीषाताई, अलकाताई, शीतलताई आणि मनोज दादा सर्वांचं जेवण झालंय का? मनीषाताई म्हणत आहेत अलकाताई नमस्कार. आवाज येतोय याच्यात. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग बोल. झालं का सर्वांचं जेवण? आशिष भाऊ भेटले होते मला संध्याकाळी पाच वाजता दीपाताईंच्या लाईव्हवर. येतील ते माझ्या लाईव्हवरती पण येतील. आता थोडंसं चालू असन काम त्यांचं, पण येतील ते. मनीषाताई रामकृष्ण हरी. अलकाताई म्हणत आहे, शीतलताई म्हणतायत नमस्कार ताई सर्वांना नमस्कार. जेवण झालं का शीतलताई? आज मला उशीरच झाला या काय आत्ताच आवरलंय आणि लाईव्ह चालू केली. मनीषा काकाचा फोन आलता, रिटर्न पण नाही केला. यांच्या मोबाईलवर पुढं मिस कॉल पडलेला होता. दोघांचे दोन्हीकडे लावले होते. म्हटलं आता लाईव्ह का चालू केली नाही याच्यासाठीच फोन येत असेल तर डायरेक्ट चालूच करा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा. आप्पा दादा म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार आप्पा दादा. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय मामा. दादा म्हण ताई म्हणतायत आम्ही जेवण करून वाट बघत बसलो होतो म्हणूनच फोन केला. हो आम्हाला समजलं होतं. शीतल ताई म्हणतायत जेवण झालं. ताई म्हणतायत मी रोज लाईक करत होते तुमच्या लाईव्हला, पण माझा पण विलाज नव्हता. काही गोष्टी होत असतात अशा, त्यामुळे जा जाऊ द्या, आपल्याला काय करायचे दुसऱ्यांचं. हो मला तसं वाटत होतं, म्हणलं एकशे एक टाका येत असतील ताई. मनीषा ताई म्हणतायत आप्पा दादा नमस्कार, जय मल्हार. आप्पा दादा म्हणताय आठ नंबर लाईक डन, धन्यवाद आप्पा दादा. आणि लाईव्ह बंद केली का दादा?
लाईव्ह बंद केली का विचार ना.
आणि रा आपले बाळूदादा म्हणतायत एक नंबर लाईक, धन्यवाद धन्यवाद. आप्पा दादा म्हणतायत मनीषा ताई नमस्कार. शीतलताई मी पण फोन करणार होते. हो मेसेज पडला होता तुमचा पण, मला समजलं होतं. आणि मनीषा ताई म्हणतायत नमस्कार बाळूदादा.
आणि ताई म्हणत आहेत, मा माणसं खूप स्वार्थी आहेत, कोणावर विश्वास ठेवायचा कोणावर नाही काहीच कळत नाही, त्यामुळे म्हटलं जाऊ दे लाईव्ह. नाही बरोबर आहे ना, बरोबर आहे. सोशल मीडिया आहे, इथं कोणावरच विश्वास नाही ठेवायचा बरं का बुलेट ताई. मनीषा ताई म्हणतात हो का शीतल ताई, मी दोन्ही मोबाईलवर फोन केले पण उचलला नाही माझा. मनीषा ताई म्हणत आहेत जय हरी विठ्ठल. गणपत दादा म्हणत आहे दहा नंबरला एक डन. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण एवढ्या थंडीत, गुलाबी गुलाबी थंडीत माझ्या लाईव्हला हजेरी लावली, त्याबद्दल सर्वांचं स्वागत अभिनंदन. मनीषा ताई म्हणतायत नमस्कार गणपती भाऊ, जय मल्हार, जय बाळूमामा. तर बुलेट ताई, या या लाईव्ह म्हणजे नाही का सोशल मीडियावरती कोणावरच विश्वास ठेवायचा नाही कधी. आशुभाऊ आलेत. आशुभाऊ म्हणत आहेत नमस्कार वहिनी. नमस्कार. मनीषा ताई म्हणतात नमस्कार गणपती भाऊ, जय मल्हार, जय बाळूमामा. अलकाताई म्हणतायत लाईव्ह आहे सगळ्यांना रामकृष्ण हरी, मला पण सपोर्ट करा. लाईव्ह वरील सर्वांना रामकृष्ण हरी. शीतलताई म्हणतायत जय मल्हार, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजय, जय अहिल्या, शुभ संध्याकाळ. धन्यवाद धन्यवाद शीतलताई. आशुभाऊ म्हणत आहेत लाईक डन, धन्यवाद. आप आप्पासाहेब देवकर आलेत ना. यशोदाताई जेवण झालं का? हो जेवण झालंय माझं.
अपेक्षा देवकर.
अपेक्षा देवकर, अपेक्षाताई देव देवकर नाही डावखर. अपेक्षाताई देव डावखर आहे, डावखर.
हा डावकर.
डावखर आता ओळखलं बरं का अपेक्षा दिदी तुम्हाला. लाईव्हला लाईक करा. जेवण झालंय माझं. अपेक्षाताई तुम्ही घरी आहे का इथंच आहे ते पण सांगा. लाडका भाऊ आले, नमस्कार लाडका भाऊ. गणपत दादा म्हणतायत जय बाळूमामा. अशुभाऊ म्हणतायत माझ्या लाडक्या ताईला मनापासून नमस्कार. मनीषा ताई म्हणतायत राणी ताई आम्हाला तर खूप अनुभव आला आलाय हो, लाईव्ह असल्यामुळे लोक विश्वास ठेवण्यासारखी नाही आजकाल. बरोबर. अलकाताई म्हणतायत आशिष दादा रामकृष्ण हरी सपोर्ट करा. गणपत दादा म्हणतायत ताई नमस्कार. मनीषा ताई म्हणतायत जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. गणपत दादा म्हणतायत अलकाताई नमस्कार. आणि बुलेट ताई म्हणतात हो ना मनीषा ताई मला तर खूपच आलाय अनुभव. आम्हाला बी आता लय अनुभव आलाय बरं का बुलेट ताई. अशुभाऊ म्हणतायत अलकाताई नमस्कार. आणि अपेक्षा ताई म्हणतायत डावकर हो ना. तर मी आता ओळखलंय बरं का अपेक्षा ताई, कारण आता लाईव्हलाच लई मेंबर येतात त्याच्यामुळे नव्हतं ओळखलं त्या दिवशी, आता ओळखलंय. तुमचं मनापासून स्वागत अभिनंदन. जय बाळूमामा. माझ्या लाईव्हवरती वेळात वेळ काढून आलात, मनापासून अभिनंदन बरं का अपेक्षाताई डावकर. सपोर्ट करत राहा. आणि मनीषा ताई म्हणतात राणीताई जेवण झालं का? गणपत दादा म्हणतात आशिष दादा नमस्कार. आणि बुलेट ताई म्हणताय चाय चपाती ओ चाय चपाती नमस्कार. गणपत दादा म्हणताय बाळासाहेब दादा नमस् नमस्कार. मनीषा ताई म्हणतायत आशिष भाऊ जेवण झालं का? आणि अपेक्षा ताई म्हणत आहेत माझ्या घरी हो का. म्हटलं नाही आता इथं तुमचा कार्यक्रम होता ना त्यामुळे म्हटलं इथं आहे का तिकडे. बुलेट ताई म्हणत आहेत हो जेवले. आशिष दादा म्हणत बुलेटवाली सायकलवाली नमस्कार. <laughs> मनीषा ताई म्हणत आहे मनोज भाऊ कुठे आहे तुम्ही? तर आता काही विलाज नाही मनोज ते आशिष भाऊ मला रोज आठवण यायची बरं का ताईची, पण आता काही विलाज नसतोय तिथं.
हो ना ताई, विश्वास ठेवला पण ते माणसं विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नव्हते, ते मला आत्ता कळालं. इथं कोणावर लक्ष विश्वास नाही ठेवायचा. अपेक्षा ताई म्हणताय धन्यवाद ताई, धन्यवाद. तुमचेच मानले पाहिजे, तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला दिलात. अपेक्षा ताई डावकर तुमचं स्वागत आहे. अपेक्षा ताई डावकर आहेत आळेफाट्यावरून, तर मनापासून स्वागत, धन्यवाद बरं का ताई. आशुभाऊ म्हणत आहेत, अलकाताई म्हणतात हो हो सर्वांना रामकृष्ण हरी. आशिष दादा म्हणतायत मनीषा ताई जेवण करीत आहे मी. <clears throat> काय केलंय आज? गणपत दादा म्हणतायत मनोज दादा नमस्कार. बुलेट ताई म्हणतायत आशिष दादा. बुलेट ताई म्हणत आहेत या जेवायला मग. मनीषा ताई म्हणत आहेत आरामशीर जेवण करा आशिष भाऊ. आशुभाऊ म्हणत आहेत काय झाले राणीताई? बुलेट मी पण गायब होईल दाजी आल्यावर. हो का, चालतंय चालतंय. अपेक्षा ताई तुम्ही जेवण केले का? मुलं कसे आहेत सर्व? आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तर बरं झालं, मला वाटतच होतं बरं का बुलेट ताई का तुम्ही वरून सीसीवर बसून बघत असाल माझी लाईव्ह, असं मला वाटत होतं. पण रोज आठवण यायची, पण आता विलाज नाही. आशू भाऊला किती वेळा वे- विचारलं, मला म्हणायचे वहिनी तुला फोन करतो सांगतो, काही कधी फोन केला नाही मला आणि काहीच नाही. आशुभाऊ म्हणताय हो मनीषा ताई तुझं झाले का जेवण? मनीषा ताई म्हणतायत अपेक्षा ताई नमस्कार, जय मल्हार. बुलेट ताई म्हणतात आशिष दादा आपलेच माणसं आपल्यावर उलटले, काय होणार, गद्दार धोकेबाज. बुलेट ताई म्हणतात आजपासून फक्त तुमच्या लाईव्हला आणि शारदा ताईच्या लाईव्हला येणार. धन्यवाद धन्यवाद ताई. मनीषा ताई म्हणतात आशिष भाऊ अं, हो आशिष भाऊ आठ वाजता जेवण केलं. आज मनीषा ताई अं, लवकरच जेवण केलंय ना. तर सर्वांचं स्वागत आहे. डावकर ताई कसे आहेत मुलं सर्व, मजेत आहे का? शीतलताई म्हणत आहेत शेठ लोक कुठे आहेत? शेठ लोक पण आहेत इथं. बाळूमामाची पालखी दमलेत शेठ लोक, पण आहेत अजून आराम चालू आहे. म्हणजे आराम बी नाही, बसलेत माझ्या पशीचे. कोण ग राणी ताई मी लाईव्हला नाही येत कामामुळे, आता मला नाही माहिती. कोण ग राणी ताई आता मी लाईव्हला नाही येत कामामुळे. मनीषा ताई म्हणताय जय हरी विठ्ठल. या बघा शेठ लोकांनी उजेड धरलाय माझ्या ह्याच्यावरती. शीतलताई काय खाल्ले आज? आशुभाऊ काय खाल्ले? मनीषा ताई आज काय बनवलं होतं? शेठ लोक स्टार्ट करून देतात, मग आपल्याला शेवट करावा लागतो. सर्व बोला पटापट. थोडस पुढं घ्या. हर हर महादेव, हर हर महादेव. तर खूप थंडी आशुभाऊ, थंडी कशी आहे? बुलेट ताई तुमच्याकडं? राणीताई सांगतो तर ऐकत नाही तू, आता बस बोंबलत. <laughs> काय झालं आशुदादा? आशुदादा काय झालं? मनीषाताई म्हणत आहेत अजून किती पटापट बोलायचं या मिनिटात, सगळे तर आहे.
आता अजून किती पटापट बोलायचं? या मिनिटात सगळे तर आले, एका मिनिटातच सगळे तर आले. बुलेट ताई म्हणत आहेत आय- आहेत असे लोक, कशाला नाव घ्यायची लाईव्हला. आणि भालेराव दादा आलेत म्हणत आहेत रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार बहिणी साहेब, आमची बहीण मनीषा ताई नमस्कार. बुलेट दादा म्हणतायत, बुलेट ताई म्हणत आहेत हो ना आशिष दादा. शीतल ताई म्हणतायत दमले की काय? <laughs> आवाज निघा ना, घसा बसलाय घसा. बावड्या भाऊ आलेत, बावड्या भाऊ म्हणत आहेत नमस्कार. नमस्कार बावड्या भाऊ, अं, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. माझे बंधुराज आलेत भावड्या भाऊ झिटे, तर तुमचं स्वागत आहे बरं का. मनीषाताई म्हणतायत भालेराव दादा नमस्कार. मनीषाताई म्हणत आहेत भावड्या दादा कुठून आहे तुम्ही? आणि अं, मनीषाताई म्हणत आहेत कुठ कुठूनही असले तरी भावड्या दादा तुम्हाला नमस्कार, जय मल्हार. जाऊ द्या आता. हो हो जाऊ द्या जाऊ द्या. काय भाऊ कॉलवर बोलू आपण. बावड्या भाऊ पोहोचले का घरी तुम्ही? बावड्या दादा घरी पोहोचले का? आपल्याला आवडते तेच करायचं. अगदी बरोबर आशिष दादा, आपल्याला आपल्याला आवडते ते. लय आळ- झोपले हो. बुलेट ताई म्हणत आहेत हो ताई. बावडे दादा घरी आले का तुम्ही? जेवण करायला बसले का? मनीषा ताई म्हणतात भावड्या दादा जेवण करून बसले असतील. नाही मगाशी फोन केला होता तोपर्यंत पोहोचले नव्हते घरी, आता पोहोचले असतील असं वाटतंय. रात्री पण उशीरच झाला. आम्ही गेलो आणि थोडा वेळ बसलो ना, आरतीच चालू झाली मग. फक्त पाच मिनिटात सगळी फॅमिली आली. हो ना मनीषा ताई, असंच असतंय गडबडीत. अं, बुलेट ताई म्हणत आहेत आशिष दादा बघितलं ना लाईव्हला कसे बोललेले मागाशी, बोलले मागाशी. नका गाडी. वसंत दादा आलेत, नमस्कार सर्वांना. आणि ताई ताई काय म्हणतायत, हसत आहेत का? आणि ताई ताई काय म्हणतायत, हसत आहेत का? आणि अं, बुलेट दादा म्हणत आहे लागलं हो, हे थोडा यांचा प्रॉब्लेम आहे. बुलेट ताई म्हणत आहेत मुकी नवरी. मनीषा ताई म्हणतायत वसंत दादा नमस्कार, जय मल्हार. मुकी नवरी का? तर सर्वांचं स्वागत. वसंत दादा जेवण झालं का हो? सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या. थोड्याच वेळात आपली भरपूर फॅमिली आली. आशुदादा पण, आशुदादा पण काय झालं आशुदादा तोंडाला तुमच्या पण? वसंत दादा जेवण केलं का? आवरलं का गायांची कामं? गोल गोल फिर, गोल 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 गोल. हो ना थंडी आहे. <laughs> सवय झाली आहे आता लाईव्हची, करमणार करमणारच नाही लेट झाले तर. हो ना शीतल ताई, तुमचा मेसेज पडला होता मला, मेसेज पडला होता मनीषा ताईचा सुटलेला कॉल पडला होता, पण मी लगेच मला समजलं, मग लगेच लाईव्ह चालू केली मी. मनीषा ताई नमस्कार. वसंत दादा म्हणत आहेत मनीषा ताई नमस्कार. तर आमचे एक मामा पण आहेत बरं का, म्हणजे मिस्टरांचे आणि मनीषा ताईंचे, तर त्यांचं पण नाव वसंत मामा आहे, तुमच्यासारखेच आहे दादा. हो, जेवण झाले आत्ताच. मनीषा ताई म्हणतात भावड्या दादा आहे का गेले? बुलेट ताई, आशिष दादा सर्दी खोकला झालाय वाटतं. दादा म्हणतात तुमचे झाले का जेवण? हो दादा, आमचं पण जेवण झाले. जेवण करूनच मी लाईव्ह चालू केली. आज थोडासा उशीर झालता स्वयंपाकाला पण. मग सर्वांचं जेवण झाले. पिल आपले क- पिलून ते आहे त्यांना पण भाकरी काय लागत्यात, मग आपल्याला पण. तर थोडा उशीरच झाला. दिसतात पण सेम वसंत भाऊ सारखे आमचे वसंत मामा. हो, आपले मनीषा ताईंचे मामा आहेत ना मधले, तर सेम टू सेम तुम्ही सारखेच बरं का दिसायला. आणि त्यांचं पण नाव वसंतच आहे आणि अं, तुमचं पण आहे, तर सेम टू सेम आहे दोघं पण.
बावड्या जिटेचे पप्पा.
बावड्या जिटे, बावड्या मामा जिटेचे पप्पा, हे बावड्या भाऊ आलेत ना त्यांचे पप्पा. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. सर्व फॅमिली वेळेत आली बरं का, लेट झाला आपला लाईव्ह पण सर्व थेट आले डायरेक्ट. बुलेट ताई काय झालं? हो राणी ताई, खूप सकाळी लवकर उठावं लागते. आशुभाऊ आज काय खाल्लंय? राणीताई तुम्ही काय खाल्लं हो? मला आशू दादा बोलत होते बरं का, काय झाले काय झाले, पण नंतर आमचा बी नाही फोन झाला. आमची धावपळच चालू आहे. बाळूमामाचे बकरं आले ते दोन दिवस, यांचं काय बकरांकडे लक्षच नव्हतं आणि मग थोडीशी धावपळ धावपळ. शीतलताई काय खाल्लं, जेवण काय केले? हो ना, काळजी घ्या हो. काय जेवण केलं शीतलताई? मनीषाताई काय बनवलं होतं? जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. मनीषाताई बाबूला नेलतं बा. शॉर्ट व्हिडिओ ना आत्ता बनवलाय तो मनीषाताई. मलाच मा नाही का सापडलं होतं ते गाणं. हम्म, आता मीच सांगितलं होतं, मीच त्यांना ते हे पाठवून दिलं होतं गाणं. मा मोबाईलमध्ये बघितलं, म्हटलं याच्यावर आपला बनवा व्हिडिओ. आत्ताच बनवला आम्ही गाडीत बसल्या बसल्या. तुमचा फोन येत होता त्या टायमाला, तेच चालू होतं. अशुभाऊ म्हणत आहेत हो ताई नमस्कार. मनीषा ताई म्हणत, जवळजवळ अख्खी फॅमिली आहे, भाऊ बाबा आणि आजी. हो नाचो अं, नाचो नाचो बुलेट ताई, गोल गोल आशुभाऊ नाचो, राणी ताई आशिष भाऊ नाचो, राणी ताई आशिष भाऊ नाचो नाचो, गोल गोल घुमरा आहे. जय मल्हार, जय मल्हार. रेंजचा प्रॉब्लेम आहे. हो ना दादा, जेवले का तुम्ही? जेव्हा जेव्हा झाले आपले फिरायची रे तू भक्तांचा कैवारी मल्हारी, धाम तुझे जेजुरी मल्हारी, धाम तुझे जेजुरी. दादाश्री जेवले का? जाऊन मी रेंज तर गेलीच, पण आता सर्व फॅमिली गेली मला वाटतं. रेंजचा प्रॉब्लेमच आहे, काय करावा.
देव अदिती त्याची हरली त्याची मती, माझ्या मनात इच्छा होती कधी अर्धांगिन खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन. कमेंट अडकलं वाटतंय. मीनाक्षी मावशी आल्या, तेरा नंबर लाईक डन. हर्षली नमस्कार, जय मल्हार. हाय हर्षली वहिनी, रामकृष्ण हरी. झालं का जेवण? माझ्या लाडक्या हर्षली ताईला मनापासून नमस्कार. हर्ष- हर्षभाऊ म्हणत आहेत, आशुभाऊ तेरा नंबर लाईक डन, धन्यवाद. हर्षली ताई म्हणतात मनीषा ताई नमस्कार. मीनाक्षी ताई म्हणतात आशिष, मनीषा ताई नमस्कार. हर्षली ताई म्हणत आहेत आशिष भाऊ नमस्कार. आशुभाऊ म्हणत आहेत मीनाक्षी मावशी नमस्कार. हर्षली वहिनी, तुमचा बी कॉल नाही उचलला मी, मनीषा ताईचा बी नाही उचलला, मलाच टाइम झालता आज. पुन्हा शीतल ताईचा बी मेसेज पाडला होता, तर मी डायरेक्ट लाईव्ह केली, चालू केली बरं का. सॉरी सगळ्यांना. तर झालंय का जेवण मीनाक्षी ताई तुमचं? मीनाक्षी आत्या, हर्षली वहिनी, जेवल्या का तुम्ही? बाळाची तब्येत कशी आहे सांगा. सर्वांनी आपल्या लाईव्हला पटापट लाईक करा. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग बोल. मनीषाताई बोला. रामकृष्ण हरी. हाय हर्षी, नमस्कार, जय मल्हार. देव अधिपती त्याची हरली साची मती, माझ्या मनात इच्छा होती कधी अर्धांगिनी न खंडोबा कारभारीन, झाली बानू धनगरीन. बोला सर्वांनी, चला आता. अशुभ कमेंट करा, कमेंट करा.